दादा, काय नाव आहे तुमचं?
दत्तात्रय खाडे.
खाडे.
हो.
या भागामध्ये निवडणूक आहे आणि या खेड आ- आळंदी मतदारसंघामध्ये तुमची पसंती कुणाला आहे?
ज्यांनी लोकांची विकास कामं केली भागातली ते त्यांना पसंती होईल.
कोणी केली?
हा, आमदार दिलीप मोहिते पाटील.
कोणी विकास कामं केली? त्यांनी विकास कामं केली.
हो.
तुमची पसंती कुणाला आहे?
अर्थात दिलीप मोहिते पाटील.
त्यांना का बरं?
त्यांनी या ग्रामीण आदिवासी भागातील सर्वांगीण विकास, रस्ते, पाणी, लाईट, वाड्या वस्त्यांचे रस्ते हे स बहुतांशी कामं त्यांच्या कार्यकालामध्ये पूर्ण झाली.
तालुक्याचा पश्चिम भाग टँकरमुक्त आहे?
टँकरमुक्त आहे ना.
आहे का?
आहे ना. जलजीवनच्या प्रत्येक गावात कोटी कोटी रुपयाची कामं चालू आहेत.
या भागामध्ये अतुल देशमुख यांना पण चांगली पसंती आहे तरुण वर्गातून.
नाही असणार ना, शेवटी लोकशाहीच्या प- पद्धतीनं ज्याच्या त्याच्या पद्धतीनं मतदार ज्याच्या त्याच्या पसंती पाठीमागे जाणार आहे. बस.
दुसऱ्या कोणाला चान्स नको मग?
नाही नाही, सर्वसामान्य माणूस विकासाच्या पाठीमागे जाणार आहे.
विकास विकास म्हणजे नक्की विकास केलाय का त्यांनी?
विकास मग केलाय ना. आता प्रत्येक गावात कोटी कोटीची, लाखाची नाही, कोटी कोटीची कामं आहेत. आणि प्रत्येक गावातील सरपंचाला, पोलीस पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत बॉडी यांना थोडंसं विचारलं तर तुम्हाला सर्वच लोक माझ्यासारखे सांगतील.
मग आता या बदलाच्या चर्चा कशामुळे असाव्यात मग?
नाही, बदलायचं काय नाही. आता ज्यांच्या मनात बदलाचं वारं वाहत आहे ते बदलायची बाईट देणार आहे तुम्हाला.
मोहिते साहेबांनी शरद पवार यांना सोडलं, या गोष्टी तुम्ही कशा पाहताय?
नाही, आता इकडचा भाग आहे बघा, ज्यांनी अं, गेल्या पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेस मोहिते आमदार नव्हते त्यावेळेस या भागात विकास काय आहे आणि स्वातंत्र्य मिळालं का नाही ही परिस्थिती नव्हती. परंतु गेल्या पंधरा वर्षापासून या भागाचा चेहरा मोठा बदलायचं काम आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी केलेलं आहे.
मला दिसतंय असं चर्चेमधनं ह्या लोकांच्या की आम्हाला नवीन चेहरा पाहिजे, हे कशामुळे असायला पाहिजे मग?
नाही असणारच ना, तेच ना, लोकशाहीच्या पद्धतीनं ज्याच्या त्याच्या मनातील प्रत्येकाच्या वेगवेगळं असणार आहे न- मतप्रवाह, पण सर्वसामान्य जनता ही विकासाच्या पाठीमागं राहणार आहे.
भविष्यात जर अतुल देशमुख आणि दिलीप मोहिते अशी जर लढत झाली तर काय होईल?
आता आम्ही हे बघा, मी स- आम्ही आमच्यासारखे माण माणसं राजकारणात गेल्या पंचवीस तीस वर्षापासून आहे आणि ज्यावेळेस पवार साहेबांनी राष्ट्रवादी पक्ष एकोणीसशे नव्याण्णवपासून स्थापन केला त्यापासून पवार साहेबांना मानणारा बहुतांशी वगैरे या तालुक्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि तेव्हापासून आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच काम करतोय. परंतु ज्यावेळेस पवार साहेबांनी दिलीपांना मोहिते पाटलांना यांना तिकीट दिल्याच्यानंतर त्यांनी पुरेपूर विकासाच्या दृष्टीनं ह्या भागाचा कायापालट.